कौळखेड तळ्याच्या कडेला मृत अवस्थेत पुरुष जातीचा अर्भक आढळला. उदगीर तालुक्यातील कौळखेड तळ्याच्या कडेला एक पुरुष जातीचा अर्भक मृत अवस्थेत आढळून आल्याची घटना 21 मे रोजी सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळताच ग्रामीण पोलिसांचा एक पथक घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. सदरील अर्भक ग्रामीण पोलिसांनी सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून पोलिसांनी याचा तपास सुरू केला आहे.
तर फॉरेन्सिक व्हॅनला पाठवायचं होतं. त्यांना माहिती द्या आणि स्टेशन डायरीला नोंद करा की API Bhaskar यांनी कळवले की असं असं कौळखेड इथे.
कॅरी बॅगमध्ये झाला का तू?
हां, पोलीस एक दिवसाची म्हणून होता अभ्रक, लहान लहान अभ्रक.
ह्याच्यातच घालू का तू?
नाही नाही नाही, वर ठेवा कॅरी बॅग तुम्ही उगा.
असतो का असं?
हम्म.
पाणी हे झालं असतं.
बच्चा मिली मरे वाला.
बांधू.
हम्म.
काय अपने आज कर बुलाओ तो फोन. हाँ. हाँ.